समृद्धी महामार्गावरती हजारो गाड्या अडकून पडल्या आणि म्हणून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. शेकडो शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वात राज्यभरातील शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते नागपुरात दाखल झाले. त्यामुळे चक्काजाम आंदोलन त्यांनी सुरू केलं होतं आणि आंदोलनकर्त्यांनी नागपूर, वर्धा आणि जबलपूर हैदराबाद महामार्गासह इतर 4 महामार्ग रोखून धरले होते. त्याचाच फटका वाहन चालकांना बसलाय. तरी दृश्य आपण पाहतोय, समृद्धीवरची ही दृश्य आहे, तिथे झालेली वाहतूक कोंडी आपण पाहू शकतो. अगदी लांबच लांब रांगा वाहनाच्या लागल्या होत्या आणि हे सगळं होतंय ते शेतकरी आंदोलनामुळे. कर्जमुक्तीसाठी बच्चू कडूंनी जे आंदोलन पुकारलंय ते नागपुरात सध्या सुरू आहे आणि हजारो शेतकऱ्यांनी, प्रहारच्या कार्यकर्त्यांनी रस्ते रोखून धरलेत आणि त्याचाच फटका आता सर्वसामान्यांना बसलेला आहे, वाहन चालकांना बसलेला आहे. नागपूर, वर्धा आणि जबलपूर हैदराबाद महामार्गासह इतर 4 महामार्ग रोखून धरले गेले. कर्जमुक्तीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून बच्चू कडू आक्रमक झाले आहेत. गेले 3 दिवस ते नागपुरात आहेत, ठिय्या त्यांनी मांडलाय. खरं तर रस्ता रोको त्यांनी केलाय आणि त्यानंतर काल रेल रोको सुद्धा करण्यात आला होता. लवकरात लवकर सरकारनं निर्णय घ्यावा अशी त्यांची भूमिका आहे. सरकारनं त्यांना मुंबईलाही बोलावलं होतं बैठकीसाठी, चर्चेसाठी, मात्र शेतकरी नेत्यांनी बच्चू कडूंनी तिथे जाणं टाळलं. काहीतरी घातपात होऊ शकतो अशी शंका त्यांनी व्यक्त केली आणि राज्यात अस्थिरता निर्माण होऊ शकते अशी त्यांना भीती होती. त्यानंतर त्यांनी सांगितलंय की एक तर नागपुरात चर्चा करा किंवा नाही तर तुम्ही निर्णय घ्या आणि तो कळवा असं बच्चू कडूंनी सांगितलंय. मात्र सरकारच्या मंत्र्यांकडून त्यांच्याशी चर्चा केली जाते. कालच चंद्रशेखर बावनकुळेंनी फोनवरून त्यांच्याशी चर्चाही केली होती आणि तरीही आज ही वाहतूक कोंडी आपण पाहतोय.